नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर अशी बोधकथा, म्हणजेच माणसाला धाडसानं जगायला शिकवणारी अशी ही कथा आहे. या कथेमधून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा करते आणि कथेला सुरुवात करते. कथेचं नाव आहे धाडसी मुंगी. तर कथा अशी आहे की एका जंगलामध्ये मुंग्यांचं भलं मोठं वारूळ होतं. त्या वारुळामध्ये खूप साऱ्या मुंग्या एकत्र राहत होत्या. एकमेकांच्या सुखदुःखात त्या नेहमी साथ द्यायच्या आणि कोणतीही अडचण आली किंवा कोणताही त्रास झाला तर त्या एकमेकांच्या सोबत असायच्या. आता याच जंगलामध्ये एकदा खूप मोठा पाऊस आला, वादळ सुटलं आणि मुंग्यांचं जे वारूळ होतं ते कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. आता यातल्या प्रत्येक मुंग्या घाबरलेल्या होत्या, सर्वांना भीती वाटत होती आणि वादळ इतकं मोठं होतं की ते वारूळ हळूहळू नष्ट व्हायला चालू झालेलं होतं. आता सर्व मुंग्यांना सळो की पळो झालेलं होतं. काय करावं, कुठे जावं हे कुणालाच सुचत नव्हतं. त्यामध्ये अनेक जण म्हणजे सर्वात मोठी मुंगी होती तर ती त्यांना म्हणाली की सर्वांनी आपल्याला जिथे जागा दिसेल तिथे आपल्याला पळायला पाहिजे आणि सर्वांनी पळा आणि आपला जीव वाचवा. सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपला जीव वाचवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्या मुंग्या इकडे तिकडे सैरावैरा धावू लागल्या. त्यातली एक मुंगी होती ती मात्र हे काहीच ऐकत नव्हती. ती म्हणत होती की काहीही असू दे, पण आपल्याला इथंच थांबायचं आहे आणि या संकटाचा सामना करायचा आहे. परंतु तिचं कोणीही ऐकत नव्हतं आणि सगळ्या जणी आपापल्या मार्गाने चालू लागल्या होत्या. तेवढ्यात पावसाने आणि वादळाने सुद्धा जोर धरला होता. सगळ्या मुंग्या वारुळाच्या बाहेर पडल्या. मात्र ती एक मुंगी वारुळामध्ये आलेल्या एका झाडावरती हळूहळू हळू चढू लागली. आता पाऊस खूप मोठा आला, विजा चमकू लागल्या आणि जोरदार वादळामुळे ते जंगल उद्ध्वस्त होऊ लागलं. सगळ्या तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या खाली इकडे तिकडे पळत असताना त्यांच्या जीवावर सुद्धा बेतलं. एकही मुंगी त्यातली वाचली नाही, परंतु या मुंगीने धाडस करून आपला जीव वाचवलेला होता. कारण तोपर्यंत ती हळूहळू हळू का होईना झाडाच्या टोकापर्यंत जाऊन पोचली होती. आता झाडावरती ती एका पानाच्या साहाय्याने घट्ट पकडून बसलेली होती आणि त्यामुळे तिचा जीव वाचलेला होता. थोड्याच वेळात वादळ शांत झालं, विजा कमी झाल्या, पाऊसही कमी झाला. पण तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या खाली चालत असल्यामुळे पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे कुठेतरी लांब वाहून गेल्या आणि त्यांना आपल्या जीवाला मुकावं लागलं. परंतु या मुंगीचा जीव तिने स्वतःच्या धाडसामुळे वाचवलेला होता. ती एकदम सेफ होती आणि सुरक्षित होती. आणि पाऊस, वादळ सर्व काही संपल्यानंतर ती मनाशीच बोलू लागली की माझ्या मैत्रिणींनीसुद्धा माझं ऐकलं असतं तर त्याही आज माझ्यासोबत इथे असत्या, त्यांचाही जीव वाचला असता आणि आम्ही सगळेजण आनंदाने राहिलो असतो.
तर मित्रांनो, कथेचं तात्पर्य एवढंच आहे की परिस्थिती कोणतीही असू दे, परंतु निर्णय घेताना जर घाई गडबडीने घेतला तर तो नक्कीच चुकू शकतो. शांत डोक्याने आणि धाडसाने आपण जर निर्णय घेतला तर आपण तिथे जिंकतो आणि आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना सहज करता येतो. तर ही होती छोटीशी कथा. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.